साल 2017, वुमन्स वर्ल्ड कपची सेमीफायनल. समोरासमोर आलेल्या टीम्स होत्या भारत आणि ऑस्ट्रेलिया. भारतानं त्या मॅचमध्ये ऑस्ट्रेलियाला हरवलं. त्यानंतर 2022 साली वर्ल्ड कप झाला, 2025 साली पुन्हा वर्ल्ड कप होतोय. या दोन्ही वर्ल्ड कपमध्ये मिळून ऑस्ट्रेलियानं सलग 15 मॅचेस खेळल्या आणि प्रत्येक मॅच जिंकली, 2022च्या वर्ल्ड कप फायनल सकट. याही वर्ल्ड कपमध्ये ऑस्ट्रेलिया हरली नव्हती. ज्या पद्धतीनं ऑस्ट्रेलियन टीम खेळत होती ते बघता सेमीफायनलमध्ये त्यांना हरवणं अशक्य होतं. अगदी पहिल्या इनिंगमध्ये त्यांनी 338 रन्स बोर्डावर लावले. आजपर्यंत वुमन्स ओडीआयमध्ये 339 हे टार्गेट कुणीच चेस केलं नव्हतं. साहजिकच टप्पा पडणार, ऑस्ट्रेलिया पुन्हा फायनलला जाणार हे फिक्स समजलं जात होतं. पण ऑस्ट्रेलिया आणि फायनल या गणिताच्या मध्ये Jemimah Rodrigues उभी राहिली. थोड्या नाही, जवळपास 48 ओव्हर ती उभी राहिली. ती ग्राउंडवरून बाहेर पडली ते डोळ्यात पाणी घेऊन आणि टीम इंडियाला जिंकून. अशक्य वाटणारी मॅच जेमिमानं कशी जिंकवली, मॅच नेमकी फिरली कुठे, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी टार्गेट चेस करणं अशक्य का वाटत होतं ते सांगतो. मुळात आजवर 339 इतकं मोठं टार्गेट कधी चेस झालंच नव्हतं. त्यात ऑस्ट्रेलियानं पहिली इनिंग पूर्णपणे डॉमिनेट केली. ओपनिंगला आलेल्या लीच फील्डने 100 लावला. त्यानंतर पेरी आणि गार्डनरच्या 50 आल्या. मोमेंटम पूर्णपणे ऑस्ट्रेलियाकडे झुकलेला होता, कारण त्यांना हादरे बसले नव्हते. सेमीफायनलचं प्रेशर त्यांच्यावर दिसत नव्हतं, दिसत होता तो फक्त कॉन्फिडन्स. त्यात टीम इंडिया याच वर्ल्ड कपला इंग्लंड विरुद्धच्या मॅचमध्ये रनचेसमध्येच गणली होती. अगदी टप्प्यात टार्गेट असताना अपयश आलं होतं, त्यामुळे मेंटली अप्पर हँड ऑस्ट्रेलियाकडे होता. प्रतिकार रावल टीममध्ये नसणं, 3 नंबरला खेळणारी जेमिमा फॉर्ममध्ये नसणं आणि सगळं असलं तरी मोक्याच्या क्षणी चोक करण्याचा इतिहास असणं, या सगळ्या गोष्टी बघता जिंकणं अशक्यच वाटत होतं. त्या टीम इंडियाची सुरुवात मनासारखी झाली नाही. शफालीनं मोठ्या स्टार्टच्या आशा दाखवल्या खऱ्या, पण दुसऱ्या ओव्हरलाच तिची विकेट गेली. त्यानंतर स्मृती सेट झालीच होती आणि तेवढ्यात आऊट झाली. सगळ्यांच्या नजरा कॅप्टन हरमनप्रीत कौरकडे वळल्या होत्या. हरमनने याआधी अशा अनेक प्रेशर सिच्युएशन हँडल केलेल्या, तिच्याकडे अनुभव मोठा, स्किल मोठं. हरमन सेट होत होती, पण दुसऱ्या एंडला जिंकण्याची स्क्रिप्ट लिहिणं सुरू होतं जेमिमा रॉड्रिग्सकडून. जेमिमाचा हा पहिला वन डे वर्ल्ड कप, त्यात तिची सुरुवात फारशी चांगली झाली नाही. 2 मॅचेसमध्ये ती 0वर आऊट झाली. मग इंग्लंड विरुद्धच्या मॅचमध्ये तर तिला बाहेर बसवण्यात आलं. न्यूझीलंड विरुद्ध 76 रन्स मारून तिनं कमबॅक केलं आणि ती तिच्यासाठी कॉन्फिडन्स देणारी इनिंग ठरली. पण सेमीफायनलचं चॅलेंज मोठं होतं. त्यात जेमिमा या वर्ल्ड कपमध्ये एन्झायटीचा सामना करत होती. प्रत्येक मॅचच्या नंतर रडत होती. तिच्याच भाषेत सांगायचं तर तिला नम वाटत होतं. सगळ्या प्रॉब्लेमचं एकमेव सोल्युशन होतं, जेमिमाला टीमला फायनलमध्ये न्यायचं होतं. तिला हा रनचेस सक्सेसफुल करायचा होता. तिनं पहिली पार्टनरशिप करायला सुरुवात केली हरमनप्रीत कौरसोबत. हरमन मारून खेळण्यात एक्सपर्ट आहे, त्यामुळे ती चेसला हवा देणार आणि जेमिमा दुसरी बाजू लावून धरणार हे गणित फिक्स होतं. पण जेमिमावर जरा जास्तीचं प्रेशर आलं, कारण ठरलेल्या गेम प्लॅननुसार अमनजोत 3 नंबरला बॅटिंग करणार होती आणि जेमिमा 5 नंबरला. पण टीम इंडियाची इनिंग सुरू होण्याच्या 5 मिनिट आधी तिला सांगण्यात आलं की ती 3 नंबरला खेळेल आणि 10व्या मिनिटाला शफाली आऊट झाल्यावर ती क्रीजवर आली. हरमन आणि जेमिमानं पार्टनरशिप बांधायला सुरुवात केली. ऑस्ट्रेलियन बॉलर चुका करण्याची शक्यता कमी होती, पण चुका होत होत्या. एखाद दुसरा लूज बॉल येत गेला आणि त्याच्यावर या दोघींनी रन्स कन्व्हर्ट केले. दोघींच्याही नावावर 50s लागल्या, पण तरीही टार्गेट मोठं होतं. जेमिमाची पहिली बाउंड्री 11 बॉल खेळून झाल्यावर आली होती. तिनं रिदम पकडला, पण इंग्लंड विरुद्ध टीम इंडियानं मॅच डीप नेली आणि शेवटच्या काही ओव्हर्समध्ये हातातून घालवली. ती चूक आता करून चालणार नव्हतं. हरमन गिअर बदलण्याआधी जेमिमानं सूत्र आपल्या हातात घेतली. किम गार्थला स्कूप मारत फोर वसूल केली आणि आपण जिंकल्याशिवाय सोडत नसतो हा मेसेज रितसर दिला. हरमन आणि जेमिमा दोघी मिळूनच टीम इंडियाला पार नेतील असं वाटत होतं, पण समोर ऑस्ट्रेलिया होती. सेमीफायनलचं प्रेशर होतं. 20 ओव्हर्समध्ये 150 रन्स करायचे होते. हरमननं क्रीजच्या पुढे सरकायला सुरुवात केलीच होती. टार्गेट टप्प्यात आलेलं. 89 बॉलमध्ये 113 रन्स करायचे होते आणि हरमन आउट झाली. हा होता मॅचमधला टर्निंग पॉईंट, ऑस्ट्रेलियासाठी नाही, जेमिमासाठी. झालं असं होतं की जेमिमा 82 रन्सवर खेळत असताना तिचा एक प्रचंड सोपा कॅच सुटला होता, अगदी लॉली. तेव्हाच ती थकल्यासारखी वाटत होती, पण हरमननं तोडफोड सुरू केल्यामुळं ती जरा रिलॅक्स झाली, पण ती दमल्याचं क्लिअर दिसत होतं. अशात हरमनची विकेट गेली आणि जेमिमाच्या लक्षात एक गोष्ट आली, आता इथून पुढं कुणाला टिकून खेळावं लागेल तर ते आहोत आपण. मग प्रचंड थंड डोकं ठेवून तिने रन्स केले. ती फिजिकली पूर्णपणे दमली होती, पण म्हणून सिंगल येणं थांबलं नाही. तिचा ठेवणीतला लेट कट खेळत होती, मधूनच इनसाइड आउट घुमवत होती, पण सिंगल घेणं मात्र थांबवलं नाही. जितके कमी डॉट बॉल तितकं जिंकणं सोपं हे तिला परफेक्ट माहीत होतं. बऱ्याचदा प्रेशर सिच्युएशनमध्ये काय होतं की सेट बॅटर्सची जोडी फुटली की एका पाठोपाठ दुसरा सेट बॅटर आउट होण्याची शक्यता जास्त असते, पण जेमिमानं हेच होऊ दिलं नाही. तिनं रन्सचा फ्लो सुरू ठेवला. त्या जेमिमानं एक बाजू लावून धरली आहे हे माहीत असल्यानं दुसऱ्या एंडच्या बॅटर्स खवून मारू शकत होत्या. दीप्ती शर्मानं 17 बॉल 24 केले, रिचा घोषनं 16 बॉल 26 आणि अमनजोतनं 8 बॉल 15. प्रत्येक बॅटरला मारता आलं, कारण त्यांना कोलॅप्सची भीती नव्हती. ती बाजू जेमिमा रॉड्रिक्सनं सांभाळली होती. अशातच जेमिमाचा आणखी एक कॅच सुटला. तिला नशीब आपल्या बाजूने असल्याचा सिग्नल मिळाला आणि इथून पुढं ती चुकण्याची शक्यता नाहीच जमा होती. पण ऑस्ट्रेलिया आहे चिवट, त्यांनी कोणत्याही परिस्थितीत हार मानली नाही. आधी दीप्ती शर्मा आऊट झाली आणि मग रिचा घोष. त्यातही घोष मोठे शॉट सहज खेळत होती, त्यामुळे तिची विकेट हा ऑस्ट्रेलियन टीमला मिळालेला मोठा चान्स होता आणि ऑस्ट्रेलिया बारक्या चान्समधून पण पुढे येऊ शकते याचा अंदाज सगळ्यांनाच आहे. पण जेमिमानं ऑस्ट्रेलियाला हीच गोष्ट करू दिली नाही. तिनं अमनजोतला एवढंच सांगितलं, हम निकाल लेंगे, एक ओव्हर रख के जीतेंगे. घडले तसंच. 48व्या ओव्हरला जेमिमानं 2 चौवे खेचले आणि टार्गेट 8 रन्सवर आणलं आणि पुढच्या 3 बॉलमध्ये अमनजोतनं मॅच फिनिश केली. Team India world cup semifinal जिंकली. या सगळ्या जेमिमाची सेंचुरी झाली होती, ती अगदी 127वर पोचलेली, पण त्याचा उल्लेख आधी केला नाही कारण तिच्यासाठीही ते टार्गेट नव्हतंच. जेमिमानं सेमीफायनल असून ना 50 सेलिब्रेट केली ना सेंचुरी सेलिब्रेट केली. तिनं डोळ्यांसमोर टार्गेट सेट केलेलं टीम इंडियाला जिंकवण्याचं. ती 50 किंवा सेंचुरीनं खुश होणार नव्हती.
ती खुश झाली सेमीफायनल जिंकवल्यावर. जेमिमा सगळा रन चेस फिजिकली प्रचंड स्ट्रॉंग राहिली. एकतर वातावरणात 75% ह्युमिडिटी होती, थकवा येणं स्वाभाविक होतं, कारण पहिल्या 50 आणि आत्ताच्या जवळपास 48 ओव्हर्स ती क्रीजवर थांबली. त्यात मेंटल प्रेशर जास्त होतं, कारण एका बाजूने विकेट्स जात होत्या, टार्गेट टप्प्याबाहेर जाण्याची भीती होती. पण जेमिमा प्रत्येक गोष्टीला पुरून उरली, प्रत्येक प्रेशरला पुरून उरली. आधी दोन वेळा शून्यावर जाणं, मग टीममधून बाहेर बसावं लागणं, प्रत्येक दिवशी रडणं. जेमिमा समोर आव्हानं मोठी होती, पण ती त्यांनाही पुरून उरली. आता कित्येक जण तिच्या डाग पडलेल्या जर्सीची, तिनं 3 नंबरला येऊन खेळलेल्या इनिंगची तुलना गौतम गंभीर सोबत करतायत, पण ही मोमेंट जेमिमाची, तिनं मिळवलेली कित्येक वेळा अपयश पचवून आणि क्रिकेटच्या इतिहासात लक्षात ठेवली जाणारी इनिंग खेळून.